अर्धापूर येथील सत्यगणपतीच्या समोर या ठिकाणी गाडी स्लीप होऊन दोन जण गंभीर जखमी झालेले आहेत. अर्धापूर वसमत फाट्यावरची या ठिकाणी गाडी आलेली आहे मदतीसाठी. त्या गाडीला मीच कॉल केला होता. जांभरुण येथील सांगत आहेत. या ठिकाणी वसमत फाट्याची रुग्णवाहिका रुग्णांना अर्धापूर ग्रामीण रुग्णालयामध्ये घेऊन गेलेली आहे.
इकडे गाडी येईल, इकडे अलीकडे.
या ठिकाणी, याच ठिकाणी ही गाडीचा अपघात झालेला आहे. या ठिकाणी पाहू शकता गाडीचे अवशेष. मदतीला धावून आले आमचे पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष गोविंदराव टेकाळे सर. मला या अपघाताची माहिती सत्यगणपती येथील एका आमच्या भगिनीने फोन केला होता आणि त्यानंतर मी लाकुळे सरांना कॉल केला. लाकुळे सरांनी लवकरच गाडी पाठवली आणि त्यांना अर्धापूर ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलेलं आहे.